हक्काच्या योजना हवेतच, पण कामगार मात्र वंचित. स्टिंग ऑपरेशनचा धक्कादायक अहवाल. स्वातंत्र्य न्यूजच्या विशेष स्टिंग ऑपरेशनमध्ये उघड झाली कामगारांची सत्य परिस्थिती. महाराष्ट्रातील रस्त्यांच्या कडेला नोकरीच्या प्रतीक्षेत उभे असलेल्या बांधकाम कामगारांचे हाल संपायचे नाव घेत नाहीत. शासनाकडून माथाडी कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना जाहीर केल्या जातात, मात्र त्या प्रत्यक्षात कामगारांपर्यंत पोहोचत नाहीत. स्वातंत्र्य न्यूजचे संपादक स्वप्नील गोवर्धने यांनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये धक्कादायक बाबी समोर आल्या. अनेक कामगारांना आपल्या हक्काच्या योजनांची माहितीच नाही, तर काहींना कंत्राटदार व बिल्डर लॉबीकडून या योजनांपासून दूर ठेवले जात आहे. माथाडी कामगार कल्याण महामंडळ, P F, E S I C सारख्या विविध सुविधा मिळण्याचा अधिकार असतानाही त्या केवळ कागदावरच दिसतात. कामगार आपल्या रोजीरोटीसाठी कंत्राटदारांविरोधात तक्रार करू शकत नाहीत. यामुळे सरकारी नियमांचे सर्रास उल्लंघन होत आहे. प्रशासकीय यंत्रणांकडून दुर्लक्ष होत असल्याने अनेक मजूर उपासमारीच्या संकटात सापडले आहेत. शासनाकडून शासन वेतन श्रेणी दरवर्षी ठरवली जाते. स्किल, अनस्किल कामगारांना मिनिमम वेतन किती द्यावे हे निश्चित असते, परंतु ते वेतन दिले जात नाही. यावर जिल्हा कामगार आयुक्त यांनी देखील कठोर कारवाई करणे गरजेचे असते. कामगार न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. हे सर्व वास्तव दाखवणारे स्वातंत्र्य न्यूजचे स्टिंग ऑपरेशन पाहून सरकार आणि प्रशासन आता कोणती पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
नमस्कार. स्वातंत्र्य न्यूज मार्फत एक सर्वे चालू आहे. कामगारांना अ, सुविधा कशा मिळतात, कामगार कसे असतात, गव्हर्नमेंट जेव्हा कंत्राटदाराला काम देते त्या कंत्राटदाराला काम दिल्यानंतर गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं तपासणी देखील होणं गरजेचं असतं. आज आपण बघू शकतो, इथे आपण उभं आहे नाशिक नाशिकमध्ये उंटवाडी ब्रिजच्या जवळ हे जे काही काम चालू आहे, बरोबर, ह्या कामाचं स्वरूप बघू शकता आपण. हे खूप कष्टाचं काम आहे. ह्या कष्टाचं काम अ, इकडे बघा, कष्टाचं काम करणारे कामगार जे आहेत ना, तर ते आपल्यासोबत आहेत. ते कामगार काय खात आहेत, तर वड पाववडा खात आहेत, बरोबर. आपण त्यांच्याशी बोलूया की कामगारांना मिळणाऱ्या सुविधा, बरोबर. आता कामगारांच्या related E S I C असेल, पी एफ असेल किंवा ई श्रम कार्ड असेल किंवा बांधकाम कामगारांच्या अधिकाधिक योजना बंपर प्राईजसारख्या जोरदार सुटताना बघतोय आपण, पण प्रत्यक्षात परिस्थिती नेमकी काय आहे ते आपण पाहणं गरजेचं आहे. तर नमस्कार सर, नमस्कार भाऊ, आपलं नाव काय तुमचं?
बीरन यादव.
बीरन यादव।
बीरन यादव जी, आपको ई श्रम कार्ड मिला है?
कुछ नहीं मिला सर।
आपको पीएफ और ईएसआईसी आपका मंथली बेसिस पे कटिंग होता है या डेली बेसिस पे कटिंग होता है?
सर हम लोग का ऐसे काम करते तो नहीं होता है।
आप, आपको गवर्नमेंट की तरफ से या कंत्राटदार की तरफ से ईएसआईसी मतलब जो अपना मे-, मेडिकल जो मेडिकल के लिए जो पॉलिसी है वो अलाउटेड है आपको?
नहीं सर, कुछ नहीं मिला सर।
कार्ड मिला है आपको? पीएफ कटिंग होता है आपका? पीएफ
कुछ नहीं सर, जितना पगार है उतना ही पगार मिलता है और कुछ नहीं मिलता। हम लोग मेहनत करते हैं, खाते हैं।
क्या पगार दिया जाता है एक, एक दिन का आपको?
नहीं, कुछ नहीं दिया जाता, मतलब हमको पगार दिया जाता है एक दिन का चार सौ रुपये।
चार सौ रुपये आपको सर आ, आ, नमस्कार, आपको आ, सैलरी पर डे का क्या दिया जाता है?
पहले महीने का देते हैं पंद्रह हज़ार।
महीने का पंद्रह हज़ार देते हैं आप। अच्छा, तो आ, महीने के पंद्रह हज़ार के सैलरी में आपको आ, कुछ गवर्नमेंट फैसिलिटीज़ या कुछ कार्ड, आईडी कार्ड या कुछ दिए दिए गए हैं?
कुछ बाकी कुछ नहीं है।
आपका आधार नंबर वगैरह, मोबाइल नंबर सब कुछ है आपके पास?
मोबाइल नंबर है, आधार कार्ड नहीं है।
आधार कार्ड नहीं है आपका?
मेरा आधार कार्ड नंबर भी है, मोबाइल नंबर भी है।
आपको मालूम है कि गवर्नमेंट की तरफ से बहुत सारी योजनाएं या बहुत सारी स्कीम्स कामगारों के लिए, बांधकाम कामगारों के लिए अ, मिली मिली जाती है?
अब सर सबको मिलता है, हम लोग तो लेबर आदमी, हम लोग को कुछ नहीं मिला। वो जो भी आता भी है वो सब बड़े बड़े आदमियों को सब आता है, गरीब आदमी कौन सुनता है।
आपण बघू शकतो ह्या परिस्थिती, आपण ग्राउंड लेवल ग्राउंड लेवलचा हा रिपोर्टिंग आहे. हा ही ही जी परिस्थिती आहे ही रस्त्यावरची परिस्थिती आहे आणि असे रस्त्यावरती असणारे कामगार, माथाडी कामगार, ह्या माथाडी कामगारांचं रजिस्ट्रेशन करणं, माथाडी कामगार कल्याण महामंडळमध्ये रजिस्ट्रेशन करणं, तसेच त्यांना ई श्रम कार्ड किंवा सगळ्या गव्हर्नमेंटच्या ज्या फॅसिलिटीज आहे, सरकारच्या ज्या फॅसिलिटीज आहे, ह्या पडताळणी करण्याचं काम देखील प्रशासकीय अधिकाऱ्यांचंच आहे. त्यांनी ज्या कंत्राटदाराला कंत्राट दिलेला आहे त्या कंत्राटदाराने ते कामकाज करताना, ते कॉ कॉन्ट्रॅक्ट उचलताना आपण बघू शकतो त्यांची रजिस्ट्रेशन करणं म्हणजे त्यांचं अ, सर्व फॅसिलिटी त्यांना अलॉटेड करणं, त्यांना त्यांची फॅसिलिटी समजून सांगणं आणि त्यांना अ, कार्ड प्रोव्हाइड करणं हे देखील महत्त्वाचं आहे. नाहीतर असेच पाववडा खाण्याचे दिवस, पाववडा खाण्याचेच दिवस कामगारांवरती आलेले आहे आणि पाववडा ह्या परिस्थितीमध्ये पाववडा खाऊन असं कठीण अ, ई अ, श्रमाचं काम हे करत असतात. खरोखर याच्याकडे अ, दुर्लक्ष करता कामा नये. नाशिक नाशिक काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे असं काम करणाऱ्या लोकांची जास्तीत जास्त सरकारने काळजी घ्यावी, प्रशासनाने काळजी घ्यावी. स्वातंत्र्य न्यूज संपादक स्वप्नील गोवर्धन, नाशिक.